आपले स्वागत आहे. मी आहे असलम शेख आणि तुम्ही पाहत आहात D S M news, निर्भीड जनसामान्याचे हक्काचे न्यूज चॅनल. धारूर शहरात आज एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मेन रोडवरील S B I बँकेच्या शाखेत तब्बल पन्नास हजार रुपयाची रोकड चोरीस गेली आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. C C T V footage तपासल्यावर धक्का बसला, कारण चोर हा अल्पवयीन मुलगा असून त्याचे वय केवळ दहा ते बारा वर्षाच्या दरम्यान असल्याचे दिसून आलं. इतक्या लहान वयात इतकी धाडसी चोरी हे शहरात पहिल्यांदाच घडले आहे. या प्रकरणाचा तपास DHARUR POLICE निरीक्षक देविदास वाघमोळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलिसांनी सी सी टी व्हीच्या आधारे मुलाच्या हालचालींचा मागोवा घेण्यास सुरुवात केली आहे. या मुलामागे कोणाचा हात आहे का हेही तपासले जात आहे. अल्पवयीन मुलांकडून अशा गुन्ह्याच्या घटना वाढत असल्याने समाजात गंभीर प्रश्न निर्माण झाले आहे. पालकांनी आपल्या मुलांकडे अधिक लक्ष देणे ही काळाची गरज झाली आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असून पोलिसांकडून लवकरच उलगडा होईल अशी अपेक्षा आहे. धारूर शहरातील ताज्या आणि विश्वासार्ह घडामोडींसाठी पाहत रहा D S M news, जनसामान्याचे हक्काचे न्यूज चॅनल. धन्यवाद.